नमस्कार मित्रांनो, मी Active Education युट्यूब चॅनल मध्ये आपले स्वागत करत आहे. एक ब्रेकिंग न्यूज स्पष्ट करत आहे, तर चला स्पष्टीकरण करूया. लाखो कर्मचाऱ्यांना व निवृत्तीधारकांना आनंदाची बातमी. या संदर्भामध्ये बातमीचे टायटल आहे, लाखो कर्मचाऱ्यांना व निवृत्तीधारकांना आनंदाची बातमी, जाणून घ्या सविस्तर वृत्तांत. स्पष्टीकरण पुढील प्रमाणे करूया मित्रांनो. नमस्कार, आपल्या सर्वांचे स्वागत आहे. लाखो निवृत्तीधारकांना आणि कर्मचाऱ्यांना आनंदाची बातमी. आता एकात्मिक पेन्शन पोर्टल सोबत जोडणार. भविष्य पोर्टलच्या माध्यमातून निवृत्ती वेतनधारकांना मिळणार अनेक सुविधा. तर चला पाहूया ही सविस्तर बातमी. त्यापूर्वी आपण नवीन असाल तर Active Education युट्यूबला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि नवनवीन अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. ही महत्त्वाची आणि अत्यंत कामाची बातमी आपल्या सहकारी मित्रांना शेअर करायला विसरू नका. हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करायलाही विसरू नका. निवृत्ती वेतनाची जीवन सुलभता निश्चित करण्यासाठी आता निवृत्ती वेतनाचे वेतन वितरण करणाऱ्या सर्व बँकेची पेन्शन पोर्टल निवृत्ती वेतन निवृत्तीधारक कल्याण विभागाच्या एकात्मिक पेन्शनर्स पोर्टल सोबत जोडली जाणार असल्याची माहिती निवृत्ती वेतन आणि निवृत्ती वेतन धारकांसाठी पेन्शनरच्या विभागांची माहिती सचिव यांनी दिली आहे. निवृत्ती वेतनधारकांच्या कल्याणकारी सुविधेमध्ये वाढ करण्यासाठी आता निवृत्ती वेतन आणि निवृत्ती वेतन धारक कल्याण विभागाने अनेक उपक्रम हाती घेतलेल्यापैकी डिजिटल प्रमाणपत्र आणि भविष्य पोर्टल यासारख्या विविध साधनाच्या माध्यमातून आता निवृत्तीधारकांना सुविधा मिळणार आहे. पेन्शन प्रक्रिया आणि पेन्शन वितरण यामध्ये ए टू एंड डायजेशन सुनिश्चित केले आहे. निवृत्ती व्यक्तीकडून कागदपत्रे ऑनलाईन दाखल करण्यापासून तर इलेक्ट्रॉनिक स्वरूपाची पीपीओ जारी करेपर्यंत डीजी लॉकर मध्ये जाईपर्यंतची कामे आता पूर्ण होणार आहे. सध्या या प्रणाली अंतर्गत आठशे सत्तर संलग्न कार्यालय आणि ऑन बोर्ड असलेले आठ हजार एकशे चौऱ्याहत्तर डी डी ओ यांच्यासह अठ्ठ्याण्णव मंत्रालय आणि विभागांच्या यशस्वी अंमलबजावणी करिता काम करण्यात आलेले महत्त्वाचे काम सुरू आहे. बँक बदलणे, जीवन प्रमाणपत्र दाखल करण्यासंदर्भातील स्थिती, पेन्शन पावती, form sixteen, pension receipt, information यासारख्या निवृत्तीधारकांना भेडसावणाऱ्या समस्येशी संबंधित समस्या सोडवण्यासाठी आता सर्व सेवा एकाच खिडकी अंतर्गत निवृत्तीधारकांना उपलब्ध होणार आहे. निवृत्तीधारकांचे निवृत्ती वेतन सर्व बँकेची आता पेन्शन पोर्टल वेतन आणि निवृत्ती वेतनधारकांना कल्याण विभाग एकात्मिक पेन्शन पोर्टल सोबत जोडले जाणार आहे. या एकात्मिक कल्याणामुळे त्यांच्या निवृत्ती वेतन धारकांना पेन्शन स्लिप, जीवन प्रमाणपत्र सादरीकरण करण्याची स्थिती, ड्यू अँड ट्रान्स स्टेटमेंट आणि फॉर्म सिक्स्टीन सारख्या सेवा आता एकल खिडकी प्रणाली अंतर्गत उपलब्ध होणार आहे. म्हणून याची माहिती आपण दिली आहे. पुन्हा भेटूया आमच्या Active Education युट्यूब चॅनलमध्ये नवनवीन अपडेट्स. तोपर्यंत आनंदी राहा. आपला आजचा दिवस आनंदी जावो ही ईश्वरचरणी प्रार्थना. Thank you very much for watching this video. नमस्कार, धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.